नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता नववी राज्यशास्त्रातील चौथा धडा संयुक्त राष्ट्रे या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न आणि त्याचे उत्तर. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक आहे, पुढीलपैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही? उत्तर आहे जर्मनी. दोन आहे, भारतात बालकुपोषण समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करणारी आंतरराष्ट्रीय संस्था, तिचे नाव आहे युनिसेफ. तीन आहे, संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आज सभासद असणारे राष्ट्रांची संख्या. उत्तर आहे एकशे त्र्याण्णव. प्रश्न दोन आहे, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. त्यातील एक आहे, आमसभा जागतिक प्रश्नांवर चर्चा करण्याचे व्यासपीठ आहे. उत्तर आहे, हे विधान बरोबर आहे, कारण जगातील सर्व देश आमसभेचे सभासद असतात. हे सर्व प्रतिनिधी आमसभेच्या अधिवेशनात पर्यावरण, निशस्त्रीकरण अशा महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा करतात. निर्णय बहुमताने घेतला जातो. सदस्य राष्ट्रांच्या प्रतिनिधींना एकत्र येऊन चर्चा करण्यासाठी तसेच महत्त्वाच्या जागतिक प्रश्नांवर धोरण ठरविण्यासाठी आमसभा हे महत्त्वाचे व्यासपीठ आहे. दोन आहे, संयुक्त राष्ट्रांमधील सर्व सदस्य राष्ट्रांचा दर्जा समान नसतो. उत्तर आहे, हे विधान चुकीचे आहे, कारण जगातील सर्व सार्वभौम राष्ट्र संयुक्त राष्ट्रांचे सभासद आहेत. ही राष्ट्रे आमसभेचे सभासद असतात. देश श्रीमंत असो की गरीब, छोटा असो की मोठा, सर्व सभासद राष्ट्रांचे आमसभेतील स्थान व दर्जा समान असतो. सभासद राष्ट्राला प्रत्येकी एक मत असते, म्हणून संयुक्त राष्ट्रांमधील सर्व सदस्य राष्ट्रांचा दर्जा समान असतो. तीन आहे, चीनने सुरक्षा परिषदेत नकाराधिकाराचा वापर करूनही ठराव संमत होऊ शकतो. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण चीन हे सुरक्षा परिषदेतील कायम सदस्य राष्ट्र असून कायम सदस्य असणाऱ्या पाच राष्ट्रांना नकाराधिकार आहे. नकाराधिकार असणाऱ्या एका राष्ट्राने जरी हा अधिकार वापरला तरी तो ठराव मंजूर होऊ शकत नाही. म्हणून चीनने सुरक्षा परिषदेत या अधिकाराचा वापर केल्यास ठराव संमत होऊ शकणार नाही. चार आहे, संयुक्त राष्ट्रांच्या कार्यात भारताने महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. उत्तर, हे विधान बरोबर आहे. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण संयुक्त राष्ट्रांच्या स्थापनेविषयीच्या ज्या परिषदा झाल्या त्यात भारत सहभागी होता. निशस्त्रीकरण, वंशभेद असे विविध प्रश्न भारताने संयुक्त राष्ट्रांच्या व्यासपीठावर उपस्थित केले. संयुक्त राष्ट्रांच्या शांती शांती सेनेत भारताने आपले सैन्य पाठवले आहे. अशा रीतीने भारताने सुरुवातीपासूनच संयुक्त राष्ट्रांच्या कार्यात महत्त्वाची कामगिरी बजावली आहे.
तीन आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. त्यातील एक आहे नकाराधिकार. उत्तर एक, एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नावर सुरक्षा परिषदेतील स्थायी राष्ट्रांना नकार देण्याच्या अधिकाराला नकाराधिकार असे म्हणतात. दोन, सुरक्षा परिषदेत एखाद्या प्रश्नावर निर्णय घेण्यासाठी पाच कायम सदस्य व किमान चार अस्थायी सदस्य यांचा होकार असणे आवश्यक असते. परंतु कायम सदस्यांपैकी एक सदस्याने जरी हा नकाराधिकार वापरून विरोधी मत दिले तरी तो निर्णय अमान्य होतो. दोन आहे युनिसेफ. उत्तर, आंतरराष्ट्रीय क्षेत्रात बालकांच्या विकासासाठी निधी उभारण्यासाठी युनिसेफ ही संयुक्त राष्ट्रांची एक संलग्न शाखा एकोणीसशे सेहेचाळीस साली स्थापन करण्यात आली. दोन, न्यूयॉर्क येथे युनिसेफचे मुख्य कार्यालय असून लहान मुलांना सकस आहार व आरोग्य सेवा पुरवण्याचे काम युनिसेफ करते. तीन, बालकुपोषणाच्या समस्येवर कोणत्याही उपाययोजना कराव्यात याबाबत अविकसित देशात कार्यशाळाही आयोजित करते. चार आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील एक आहे संयुक्त राष्ट्र संघटनेच्या स्थापनेची कारणे लिहा. उत्तर एक, दुसऱ्या महायुद्धात अणुबॉम्बचा वापर झाल्याने मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तहानी झाली. दोन, अशा प्रकारची विनाशकारी युद्धे थांबली पाहिजेत असा विचार सर्वच राष्ट्रे करू लागली. तीन, जागतिक शांतता प्रस्थापित करण्यासाठी राष्ट्रसंघासारखी एक यंत्रणा निर्माण झाली पाहिजे. या विचारातून दुसरे महायुद्ध संपल्यावर संयुक्त राष्ट्र संघटनेची संघटनेची स्थापना करण्यात आली. दोन आहे, संयुक्त राष्ट्रांची शांती सेना कोणती भूमिका बजावते? उत्तर, संयुक्त राष्ट्रांची शांती सेना पुढील भूमिका बजावते. एक आहे, संघर्षग्रस्त भागात हिंसेला प्रतिबंध करून मध्यस्थी करते. दोन, शांतता निर्माण होण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण करते. तीन, शांतता रक्षणासाठी विविध उपाययोजनांची अंमलबजावणी करते. चार, सुरक्षेबरोबरच राजकीय आणि सामाजिक शांतता बांधण्यासाठी सहाय्य करते. तीन आहे, संयुक्त राष्ट्रांचे उद्दिष्ट लिहा. उत्तर, तर ते उद्दिष्टे पुढीलप्रमाणे आहे. एक आहे, जागतिक शांतता निर्माण करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करणे. दोन, राष्ट्राराष्ट्रांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करून आर्थिक सहकार्य वाढवणे. तीन, आंतरराष्ट्रीय प्रश्न शांततेच्या मार्गाने सोडवून आंतरराष्ट्रीय सुरक्षा वृद्धिंगत करणे. आणि चार, मानवी हक्कांचे व स्वातंत्र्याचे जतन व संवर्धन करणे. पाच आहे, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. त्यातील एक आहे, संयुक्त राष्ट्रांच्या घट घटकांविषयी माहिती देणारे पुढील तक्ता पूर्ण करा. तर आपण पुढच्या पेजमध्ये हे तक्ता पूर्ण करून घेणार आहोत.
तर उत्तर आहे एक, शाखा आमसभा. सदस्य संख्या प्रत्येक सदस्य राष्ट्राचे पाच प्रतिनिधी. सध्या एकशे त्र्याण्णव देश सदस्य आहेत. त्यांचे कार्य काय आहे? एक, पर्यावरण, वंशभेद इत्यादी महत्त्वाच्या प्रश्नांवर आमसभेत चर्चा करून ठराव संमत करणे. दोन आहे सुरक्षा समितीवर अस्थायी सदस्यांची निवड करणे. तीन आहे संयुक्त राष्ट्रांचे महासचिव आणि आंतरराष्ट्रीय न्यायालयातील न्यायाधीशांची निवड करणे. आणि चार आहे संयुक्त राष्ट्रांच्या वार्षिक अंदाजपत्रकास मान्यता देणे. दोन आहे सुरक्षा समिती. सदस्य संख्या आहे पाच स्थायी व दहा अस्थायी असे एकूण पंधरा सदस्य. कार्य काय आहे? एक, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षितता राखणे. दोन आहे शस्त्रास्त्र नियंत्रणासाठी योजना तयार करणे. तीन, आमसभेच्या बरोबरीने आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे न्यायाधीश व संयुक्त राष्ट्रांचे महासचिव यांची निवड करणे. तीन आहे आंतरराष्ट्रीय न्यायालय. सदस्य संख्या पंधरा न्यायाधीश. कार्य काय आहे? एक, सदस्य देशांमधील तंटे सोडवणे. दोन, आंतरराष्ट्रीय कायद्यांचा योग्य अर्थ लावणे. तीन आहे संयुक्त राष्ट्रांच्या विविध शाखा किंवा संलग्न संस्थांना कायदेशीर संबंधित प्रश्नांवर सल्ला देणे. चार आहे आर्थिक व सामाजिक परिषद. सदस्य संख्या आहे चोपन्न सदस्य. कार्य काय आहे? पहिला, दारिद्र्य, बेरोजगारी, आर्थिक व सामाजिक विषमता अशा प्रश्नांवर चर्चा करणे व उपाययोजना सुचवणे. दोन आहे स्त्रियांचे प्रश्न, महिला सक्षमीकरण, मानवी हक्क, मूलभूत स्वातंत्र्य, जागतिक व्यापार, आरोग्यविषयक समस्या अशा प्रश्नांवर चर्चा करून निर्णय घेणे. तीन आहे आंतरराष्ट्रीय स्तरांवर सांस्कृतिक व शैक्षणिक सहकार्य निर्माण करणे. चार आहे संयुक्त राष्ट्रांच्या संलग्न संघटनांच्या कामात सुसूत्रता व समन्वय राखणे. दुसरा आहे संयुक्त राष्ट्रांच्या स्थापनेचा कालक्रम पुढील कालरेषेवर दाखवा. एकोणावीसशे एक्केचाळीस अटलांटिक करार, एकोणीसशे चौवेचाळीस आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन करण्यावर चर्चा, त्यानंतर संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना. तीन आहे संयुक्त राष्ट्रांच्या संदर्भातील पुढील वृक्षतक्ता पूर्ण करा. संयुक्त राष्ट्रीय मुख्यालय, मुख्य घटक शाखा आणि संलग्न संस्था. तर मुख्य घटक शाखा आहे एक आमसभा, दोन आर्थिक व सामाजिक परिषद, तीन आंतरराष्ट्रीय न्यायालय, चार सुरक्षा परिषद आणि सचिवालय. त्यानंतर संलग्न संस्था आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, अन्न व शेती संघटना, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना, जागतिक आरोग्य संघटना आणि संयुक्त राष्ट्रांचा बालक निधी.
Thanks for watching video. इयत्ता नववीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.